सर्व सद्भाविकांना श्रीराम. खूप महत्त्वाचा आजचा विषय आहे. शंभर शिवरात्री इतकं पुण्य मिळणार आहे. महादेवाचा सगळ्यात मोठी तिथी, मोठं पर्व म्हणजे महाशिवरात्री. मात्र एक नाही, शंभर महाशिवरात्री इतकं पुण्य मार्गशीर्ष महिन्याच्या, ज्याला अगहन म्हणतात, अगहन मास, मार्गशीर्ष महिन्याच्या आर्द्रा नक्षत्रावर महादेवाची केलेली पूजा त्या दिवशी शंभर महाशिवरात्री इतकं पुण्य मिळतं. यापेक्षा मोठा श्रेष्ठ दुसरा दिवस नाही. आणि शिवपुराणात स्पष्ट लिहिलंय, अनेक ठिकाणी लिहिलंय, आर्द्रा नक्षत्र महादेवाचं अत्यंत प्रिय नक्षत्र आहे. तर येत्या सहा डिसेंबरला शनिवारी आर्द्रा नक्षत्रयुक्त मार्गशीर्ष मास आहेत. त्या दिवशी आपण भगवान महादेवाचं एक छोटंसं पूजन करायचं आहे. खूप छोटा विधी आहेत, अवघ्या दोन मिनिटाचा, आणि त्याने काय प्राप्त होईल? भक्तिमोक्ष ज्यांना हवा तो सुलभ होतो. जगातील कुठलीही मनोकामना त्या दिवशी सिद्ध होते. धन हवं, मनोकामना हवी, व्यवसाय, जॉब, तुमच्या मनातील काहीही पूर्तता करण्याची क्षमता त्या दिवसाच्या पूजेमध्ये आहेत, असं स्वतः महादेवांनी वर्णन केलेलं आहे, वरदान दिलेलं आहे. मार्गशीर्ष अत्यंत पवित्र असतो. भगवंताने गीतेत सुद्धा म्हटलेले आहेत की मासांमध्ये सगळ्यात पवित्र असणारा, मला आवडणारा मास मार्गशीर्ष आहे. योगायोग आमचाही जन्म याच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आहेत, ईश्वराची कृपा. आणि त्या दिवशी आर्द्रा नक्षत्र असेल तर सर्वोत्तम योग बनतो. म्हणून नंदीचं दर्शन घ्या पहिले, नंतर महादेवावर थोडं जल अर्पण करा आणि देशी गावरान गाईच्या तुपाचा दीपक त्या ठिकाणी प्रज्वलित करा. तूप नसेल तर मोहरीच्या तेलाचा दीपक लावा आणि एक बिल्वपत्र त्या ठिकाणी अर्पण करून प्रार्थना करा. आणि रिटर्न परत जाताना नंदीच्या डावा कानामध्ये पुन्हा सेम प्रार्थना करा. बस, खूप मोठं महापुण्य, महामनोकामना सिद्धी योग त्या ठिकाणी बनेल. श्रीराम.